अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षात आज नववी अविधवा नवमी चालू आहे. ज्यांचे श्राद्ध आहेत त्यांनी जरूर करा आणि ज्यांचे झाले आहे त्यांनी <clears throat> नवरात्रीची तयारी जरूर सुरू करा. आपल्या घरातील जाळ्या जळमटं, नको असलेल्या वस्तू, <clears throat> तुटके फुटक्या चपला वगैरे असं सगळं साफ करा, घर स्वच्छ करा. नवरात्र येण्यापूर्वी म्हणजे उद्या गुरुपुष्यामृत आहे आणि गुरुपुष्यामृतसाठी सोन्याहूनही अधिक मौल्यवान वस्तू तुम्ही जरूर खरेदी करा. पितृपक्षामध्ये कोणी कोणी सोने खरेदी करत नाही, म्हणजे असे म्हणतात की पितृपक्षात चांगलं नाही, पण असं काही नसतं. पण सोन्यापेक्षाही मौल्यवान वस्तू तुम्ही जरूर खरेदी करू शकता, जसे की कवडी, माळ, श्रीयंत्र जरूर खरेदी करा या दिवशी आणि श्रीयंत्राची जरूर पूजा करा. अखंड राहते. मी दीपाली, माझे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.